सर, की सर्वांना हा प्रश्न होता की याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होण्याच्या आधी याची आई याच्यासोबत होती, मग आई नंतर पलटली का? तर त्याचं मला उत्तर माहिती आहे, कारण ते लोक म्हणले होते की बाबा तुमच्यावर ॲट्रॉसिटी झाली तर तुमची पेन्शन बंद होईल आणि आम्ही ती करूसुद्धा. तर त्या भीतीपोटी माझी आई त्यानंतर त्यांच्या साईडने गेली आणि आईला ते माझ्या भूलपूस लावून त्यांनी नेलेलं आहे आणि अशी खोटी धमकी देऊन आईला त्यांनी काब्यात केलेलं आहे. त्यामुळे सर माझ्या आईचे आपल्याला दिलेला आहे अर्ज. ज्या दिवशी त्यांनी आम्हाला ॲट्रॉसिटीची धमकी दिली की तुमच्यावर ॲट्रॉसिटी करतो, त्याच दिवशी आम्ही वेळ न लावता माननीय SP साहेबांना अर्ज दिलेला आहे की नावानिशीही अर्ज दिलेला आहे की सन्मान प्रफुल्ल सावंत व प्रफुल्ल सावंत हे आम्हाला ॲट्रॉसिटीच्या खोट्या गुन्ह्यात अडकवतो म्हणून धमकी देऊन गेलेत. त्याची OC सुद्धा माझ्याकडे आहे, मी संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा दिलेली आहे आणि एक कॉपी आपल्या SP साहेबांना सुद्धा दिलेली आहे. तर SP साहेबांनी याची सखोल चौकशी करावी व मला न्याय द्यावा. नमस्कार, माझं नाव श्रीनिवास शंकर बत्तुल्ला, राहणार पालदेवार नगर, तरोडा बुद्रुक. मी पालदेवार नगर येथे गेली 25 वर्षे राहत आहे. माझ्या घरी मी स्वतः वॉटर प्लांट चालवतो. माझी मिसेस लायन्स क्लब नेत्र रुग्णालयामध्ये जॉब करत आहे आणि माझी आई सेवानिवृत्त आहे. मी माझ्या सर्व कुटुंबाला घेऊन इथं व्यवस्थित राहत होतो. तर माझ्या छोट्या बहिणीने 2021मध्ये लव्ह मॅरेज केलं, ते आम्ही स्वतः लावून दिलं आणि ते लावून दिल्यानंतर तिला कुठंतरी एक बहीण म्हणून आमच्या प्रेमापोटी आम्ही तिला 2 प्लॉट आणि एक फ्लॅट औरंगाबाद येथे तिला दिला. आणि माझी एक बहीण अविवाहित आहे, ती औरंगाबाद येथे एका आश्रमात राहते सत्संगामध्ये. तर तिला पण आम्ही काही न असं सोडता तिला पण 2 प्लॉट आणि एक फ्लॅट त्या दोघींच्या नावानं आहे तो फ्लॅट औरंगाबादचा. असं सर्व दिल्यानंतर सुद्धा माझी बहीण म्हणली की मी योगा क्लास घेते, तर मग मी तिला वर आमच्या गच्चीवर हॉल बांधला. आमच्या गच्चीवर हॉल बांधून तिला तिथे योगा क्लास चालू देण्यास परवानगी दिली व कुठलंही तिच्याकडून 1 रुपया न घेता तिला तो क्लास चालू दिला. जोपर्यंत ठीक होतं तोपर्यंत ठीक होतं, पण नंतर ती हळूहळू घरात नेहमी वाद करायची, माझ्या बायकोला मारहाण करायची. त्याचा कुठंतरी मी विरोध करायला काही गेलं की सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खोटे अर्ज द्यायचे की मी मारहाण करतो असं तसं. असे तिने 3-4 कंप्लेन माझ्यावर खोट्या केलेल्या होत्या. पण आता तिचं मनस्थिती अशी झाली की हे आपल्याला तर बाहेरचे प्लॉट वगैरे भेटलेत, पण आता घर का सोडायचं म्हणून ती घर मागू लागली. तर मी कुठंतरी तिला म्हणलो, बाबा मला 2 लहान लेकरं आहेत, माझी पत्नी आहे, आई आहे, तुम्हाला लग्न झाल्यानंतर एवढं सगळं दिलेलं आहे, तर मी याच्यातून तुम्हाला काही देणार नाही. तर त्या रागापोटी तिने तिच्या नवऱ्याला पुढं करून नवरा ती आंतरजातीय विवाह असल्यामुळे नवरा त्यांचा मग ते वाद होत असल्यामुळे मी तिला म्हणलो, बाई तू तुझा क्लास तुझ्या घरी घे, कारण तू इथं आलीस की रोज वाद निर्माण व्हायलेत. तर तिनं ते राग मनात धरून तिच्या नवऱ्याला पुढं करून माझ्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर मी 10 तारखेला माझ्यावर FIR झाली आणि 7 दिवसासाठी जेलमध्ये गेलो. जेलमध्ये मी गेला असता माझ्या आई पण ॲट्रॉसिटीमध्ये सामील आहे हे मला माहीत नव्हतं. हे खूप म्हणजे नियोजित प्लॅनने मला फसवलं होतं. जसंच मला जेलच्या बॅरेकमध्ये टाकलं तर माझी आई आणि बहीण म्हणाल्या की जा आता तुझ्या नवऱ्याला कसं सोडून आणती सांग, आणि माझ्या मुलाला म्हणल्या तुझ्या बापाला कसं आणतो सांग, म्हणून त्या निघून गेल्या. 10 दिवस माझी बायको पूर्ण कोर्टाचे बिना चप्पल स्वामी समर्थला नवस केली की माझा नवरा बाहेर आल्यानंतर मी त्यांना येऊन पाया पडते आणि मगच चप्पल घालते, असं ती बिना चप्पलचं कोर्टात घासून मला बेलवर बाहेर आणलं. बेलवर बाहेर आल्यानंतर आम्ही आमच्या घरी परतलो. परतलो असता दुपारी 4:30च्या सुमारास पायऱ्या चढल्या की आम्ही आमच्या दाराकडं, ह्या दाराकडं लक्ष दिलं तर इथं आमचं कुलूप तुटलेलं दिसलं. मग तुटलेलं दिसल्यानं आम्हाला थोडा डाऊट आला आणि आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेलो तेव्हा थोडं काही बघितलं इकडं तिकडं आणि मग कपाट पाहिलं तर कपाटाचं लॉकर हे कशाच्या तरी साह्याने फोडलेलं होतं. तर मग बायकोने, मी जेलमध्ये असतानाच 12 जूनला आम्हाला कॉलनीमध्ये एक BC आहे लेडीजची चिठ्ठ्यांची, तर त्याच्यातली ती BC लागली होती. त्याचे 52,000 रुपये पैकी 50,000 रुपये कॅश होती आणि 2,000 हिला फोनपेला आले होते. तर असे 52,000 रुपये आणि तिचे 5 ग्रामचे मणिमंगळसूत्र आणि 3 ग्राम कानातले हे मुद्देमाल ऐवज आम्हाला दिसला नाही. आणि माझ्या प्रॉपर्टीचे, या घराच्या प्रॉपर्टीचे ओरिजिनल डॉक्युमेंट, ते पण दिसले नाही. मग आम्ही हे फुटेज घेऊन विमानतळ पोलीस स्टेशन गाठले. तिथं गेल्यानंतर आम्ही त्यांना गुन्हा दाखल करायला लावला. त्यांच्यावर सेक्शन 305 आणि 331 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि आम्ही घरी परतलो. घरी परतलो असता त्यांना कुठून तरी किंवा पोलिसने बातमी दिली असेल तुमच्याबद्दल तक्रार आलेली आहे, तर त्यात तिथं न जाता डायरेक्ट आमच्या घरी आल्या आणि बायकोला म्हणाल्या, तू त्याला बेलवर कसं काय सोडून आणलीस आणि ते चोरीचा आमच्यावर गुन्हा कसं काय दाखल केलीस. या रागापोटी बायकोला आणि माझ्या लेकरांना खूप मारहाण झाली. मी तो तमाशा समोरच पाहत होतो, पण विरोध करायला गेलो तर अजून एक काहीतरी खोटी तक्रार देतील आणि पोलीसवाले मला त्रास देतील, म्हणून मी काही त्यांचा प्रतिकार केला नाही. आता तेवढ्यावरच न थांबता माझ्या त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की माझी बहीण तिच्या नवऱ्याला फोन लावते आणि तो नवरा लगेच 10 मिनिटाच्या आत 3-4 मुलं त्याचे मित्र घेऊन कॉलनीत येतो आणि दहशत निर्माण करतो. त्या भीतीपोटी परत आम्ही फुकट मार खाऊन घेतला, कारण ते मुलं खाली थांबले होते आणि वर यायच्या प्रयत्नात होते. आणि झालंही तसंच, आमच्या बहिणीनं मोठ्या शितापीने आतमध्ये जाऊन कॅमेऱ्याचे बटन बंद केले आणि वर त्या तिघांना बोलून घेतलं. त्या तिघांनी परत मला मारहाण केली आणि माझ्या बहिणी आणि आईनी माझ्या बायकोला मारहाण केली. माझे लेकरं मध्ये येत असताना आमचा जावाई सन्मान प्रफुल्ल सावंत याने माझ्या लेकराला मध्ये आल्यामुळे उचलून पलीकडे फेकून दिले, तेव्हा माझ्या लेकराच्या हाताला मुक्का मार लागला. तर कुठंतरी हे सगळं खोटं आहे आणि फक्त आणि फक्त या घराला हे घर त्यांना पाहिजे यासाठी ते कुठलाही प्रयत्न करत आहे, खोटे गुन्हे दाखल करणं, मारणं, दहशत निर्माण करणं. तर माननीय SP साहेब आणि IG साहेब यांना माझी कळकळीची आणि नम्र विनंती आहे की आपण आमच्या जीवाचं संरक्षण करावं आणि त्या ॲट्रॉसिटीच्या खोट्या गुन्ह्याची परत तपासणी करून मला न्याय द्यावा, ही नम्र विनंती. साहेब, मी खूप त्रास भोगलेला आहे. माझी मानसिक स्थिती आणि शारीरिक एवढी हॅरॅसमेंट झालेली आहे, काही न करता हे झाल्यामुळे माझ्या मनावर खूप परिणाम झालेला आहे. माझी तब्येत ठीक नाही आहे साहेब, आणि माझ्या लेकरांचा आणि माझ्या बायकोचा जीव वाचवा हीच नम्र विनंती. आपला श्रीनिवास शंकरराव बतुला.
माझं नाव सुजाता श्रीनिवास बत्तुला आहे. आम्ही पालदेवार नगरमध्ये राहतो आणि आमचा संसार खूप चांगला, म्हणजे खूप सुखी आम्ही संसार होता आमचा. आणि माझे मिस्टर श्रीनिवास बत्तुला हे त्यांच्या बहिणीला योगा क्लास हे आमच्याच घरी योगा क्लास, देवकीज योगा क्लास घेण्याची परवानगी देऊन त्यांना क्लास त्यांचा सुरळीत चालू होता. योगा क्लास घेत होत्या, आम्हाला त्याच्यात काही अडचण नव्हती. पण त्या कशा करायच्या, यायच्या माझ्यामध्ये माझ्या सासूमध्ये भांडणं लावायच्या, माझ्यामध्ये माझ्या मिस्टरांमध्ये भांडणं लावायची, त्यांना काहीतरी सांगायचे, काही माझ्या विरोधात काहीतरी बोलायचे आणि भांडणं होत होते. मग नंतर मी आज नाही 16 वर्षापासून सहन करते त्यांच्या सगळ्या गोष्टी. पण आता माझे लेकरं मोठे होत आहेत म्हणून मी थोडंसं विरोध करत होते. तर त्यामध्ये मग माझे मिस्टर माझ्याकडून थोडं पण बोललं की मग त्यांच्यासोबत वाद करत होत्या. मग माझे मिस्टर तिला म्हटले की आता तू आहे ना योगा क्लास आमच्या घरी यायचं नाही, योगा क्लास आहे ना तू तुझ्या नवऱ्याच्यासोबत कर, त्या तुझ्या नवऱ्याला सांग की बाहेर कुठेतरी टाकून दे, आमच्या घरी येऊन योगा क्लास घ्यायचा नाही. तर हे असं म्हटल्यानंतर तिला राग आला, ती गेली आणि ती काही की खोट्या अट्रॉसिटीच्या याच्यामध्ये नवऱ्याला समोर करून यांच्यावर खोटी अट्रॉसिटी टाकली आणि जेलमध्ये गेलेत माझे मिस्टर. आणि नंतर मग मी कशी बशी तरी त्यांना सोडून आणले होते. आणल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आमच्या दरवाजाचा लॉक तुटलेला होता आणि तर लॉक तुटल्यानंतर आम्ही घाबरून गेलोत, कारण घरामध्ये आमचे पैसे होते, सोन्याचे दागिने वगैरे होते. तर आम्ही घाबरून गेलो. मध्ये गेलो तर आम्ही चेक केलो काय काय गेलं काय नाही ते. तर आम्हाला बिशी लागलेली होती, 52,000ची बिशी होती. तर बिशीचे 52,000 आणि माझ्या गळ्यातली एक पोत होती, ते माझ्या आईनं दिलेली, ती कपाटात ठेवलेली होती. ती कपाटात लॉकर फोडून कपाटातले ती पोत आणि 3 ग्रामचे कानातले हे सगळं घेतले होते. आम्ही मग पैसे सगळं चेक केलं लॉकर वगैरे, तर दागिने वगैरे सगळे गेले होते, पैसे गेले होते. तर आम्ही मग आमच्या इथे CCTV बसवलेले आहे, तर आम्ही कॅमेरे वगैरे चेक केलो. त्यामध्ये माझी सासूबाई आणि 2 नंदा आणि एक अज्ञात व्यक्ती गॅस कटरच्या साहाय्याने त्यांनी लॉक तोडत होते आमचं. मग ते तोडलेलं बघून आम्ही सगळं म्हणजे CCTV वगैरे फुटेज वगैरे सगळं घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करण्यासाठी, गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो होतो. गुन्हा दाखल झाला. आम्ही गुन्हा दाखल करून घरी आलो. घरी आल्यानंतर हे आमच्या सासूबाई पंचफुला आणि 2 नंदा स्वाती आणि स्मिता ह्या तिघींना कळालं की आम्ही गुन्हा त्यांच्यावर दाखल केला. तर त्या तिघींनी मग गुन्हा का दाखल केला म्हणून परत मग घरात आमच्या येऊन ते आम्हाला मारहाण केली, मला आणि माझ्या लेकरांना, आम्हाला सगळ्यांना मारहाण केली. आणि मग जाता जाता त्यांनी काय आम्हाला मला धमकी पण देऊन गेलीत की तुझ्या नवऱ्याला जेलमध्ये पण टाकलो आणि पुढे आहे ना तुम्हाला संपवायचा पण आमचा प्रयत्न आहे म्हणून असं म्हणून धमकी देऊन निघून गेल्या. जाते वेळेस त्यांनी माझ्या नंदेने अशी धमकी दिली की तुझ्या नवऱ्याला अजून कोणत्याही खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवतोत आणि तुला आणि तुझ्या लेकरांना संपवून हे घर तर आम्ही घेतोत म्हणून असं म्हणून निघून गेल्या. ह्या सगळ्यांचा माझ्या लेकरांवर आणि माझ्या मिस्टरांवर खूप, आमच्या सगळ्यांवरच खूप ताण आलेला आहे. म्हणजे मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे आम्हाला खूप मेंटली हॅरेसमेंट झालेली आहे. ह्याची दखल घ्यावी. धमकी देऊन तुझ्या नवऱ्याला खोट्या गुन्ह्यामध्ये अटकवतो आणि तुला आणि तुझ्या लेकरांना संपवतो, हे घर तर आम्ही घेऊनच टाकतो असं म्हणून धमकी दिली. आणि आमच्या जीवास काही झाल्यास, माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या लेकरांच्या म्हणजे जीवितास काही झाल्यास याचे जिम्मेदार प्रफुल्ल सावंत, सन्मान सावंत, माझी सासूबाई पंचफुला या बतुला आणि 2 नंदा स्वाती आणि स्मिता ह्या राहतील. यासाठी आम्हाला IG साहेबांनी आणि SP साहेबांनी न्याय द्यावा.